कागल शहरातील रत्नाकर मेडिकल ते खर्डेकर चौक या महत्त्वाच्या रस्त्याच्या मधोमध असलेले विजेचे खांब वाहतूक आणि पादचाऱ्यांसाठी मोठा अडथळा ठरतायत. त्यामुळं अपघातांचा धोका वाढला होता, तसंच वाहतूक कोंडी नित्याची झाली होती. या समस्येबाबत प्रशासन आणि नागरिकांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर अखेर कागल महावितरणनं हे खांब रस्त्याच्या बाजूला स्थलांतरित करण्याच्या नूतनीकरण कामाला सुरुवात केली आहे. कागल शहरातील रत्नाकर मेडिकल ते खर्डेकर चौक या महत्त्वाच्या रस्त्याच्या मधोमध असलेले विजेचे खांब वाहतूक आणि पादचाऱ्यांसाठी मोठा अडथळा ठरतायत. यामुळं अपघातांचा धोका वाढला होता, तसंच वाहतूक कोंडी नित्याची झाली होती. या समस्येबाबत प्रशासन आणि नागरिकांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर अखेर कागल महावितरणनं हे खांब रस्त्याच्या बाजूला स्थलांतरित करण्याच्या नूतनीकरण कामाला सुरुवात केली आहे. या कामामुळं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. अनेक दिवसांपासून या खांबांमुळं नागरिक त्रस्त होते. रस्त्याच्या मधोमध खांब असल्यानं विशेषतः सायंकाळी आणि वर्दळीच्या वेळी मोठी गैरसोय होत होती. यावर उपाययोजना करावी अशी मागणी सातत्यानं होत होती. नागरिकांच्या आणि स्थानिक प्रशासनाच्या अथक प्रयत्नानंतर महावितरणनं या मागणीची दखल घेतली आहे. सध्या हे नूतनीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं असून त्यामुळं आता रस्ता अधिक प्रशस्त होऊन वाहतूक आणि पादचाऱ्यांसाठी सुरक्षित होईल अशी अपेक्षा आहे. महावितरणच्या या सकारात्मक प्रतिसादाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं अशी मागणीही नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण झाल्यास नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असं मत स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केलंय. महावितरणनं नागरिकांची ही मागणी लक्षात घेऊन कामाला अधिक गती द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.